नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आहे लावणीचा दुसरा दिवस. पाऊस पण आज काय दिसतच नाही कुठं वातावरण त्याचं. तर आज काल बोलले होते कोणतरी एक माणूस पाहिजे, तर आज मामी आली. लावायला तर पाऊसच नाही आज. तर इकडून पाणी घेऊन शिपून चिखल करता आहे आणि वारा उठलाय, कारण वारा हा पाणी घेऊन जातो, सगळं पाणी आटवतो, चिखल बसला जातो, चांगला होत नाही चिखल. मशीन पण आज घेऊन आलो होतो, काकूने मशीन पण दिली होती. पावसाचा पत्ताच नाही.
सकाळी आम्ही म्हटलेला तुम्ही आले होते तर पाऊसच नाही. नाही हो,
तर चेहरा बघा कसा लाल लाल झालाय. ऊन पण बेकार लागलं, पाऊस कुठे गेला काय समजतच नाही. आत्ता त्या आईचं घर आहे एक, उमऱ्या बाटली मग आई म्हणून एक आहे, ते वर घर आहे, तिच्याकडे ड्रम आणायला जातोय, कारण आत्ता शिपून लावायला लागेल. ते वरती छोटासा खड्डा म्हणजे बोडकन आहे, बोडकनमध्ये पाणी आहे, तिथून भरून मल्यामध्ये वतायला लागेल, तेव्हा चिखल होल चांगला. नाही तर ती मला तशीच ठेवलेली, तर उद्या सकाळी त्रास होईल ना एवढा, काय सांगूच नका. तर बघूया आई आहे का घरी, कारण मगाशी लावत होती, असेल. इकडची माणसं बघा पंपाचं पाणी घेऊन शिपतात इकडे. तर आईनं बालडी दिलं नाही, तर जातो आता वरती. आईला काय विषय, गरमा पण वाढला वा. लावणीचे दिवस आणि पाऊस पाहिजे. काल दणकवून होता पाऊस, आज कायच ना, एक पण सर ना आले.
तर हे बघा, आहे बोडकन, दोन आहेत, कातलावर खड्डा पडला त्याला बोडकन म्हणतात. हे बघा, तिथून पाणी नेतोय. किती बालड्या होतात काय माहीत, पुरलं पाहिजे पाणी. तर तिकडे संजय आदा आहे, गवताचं औषध मारतोय, कसं त्रास होत नाही महिला मंडळांना बॅनायसाठी. इकडे काय लावून सुरुवात नाही केली नाही अजून लावायला. तर आई आणि मामीने अर्धी मुली लावलं नाही, तर अर्धी लावायची. ए बेबे, ए बेबे, पाणी आहे काय तिकडं? नाही आहे. अरे पाणीच नाही राहिलं, सगळी बोंबट आहे पाण्याला. आ अगं नाही नाही, कायच नाही इकडं.
मी असून भाकरी आणली नाही.
माझ्यातले घ्या.
नव आणली मी, तुझ्यातली गेली, मी आणली.
तुम्ही ज- जरा घ्या यातलं कोलिम.
कोली म्हणे एक भाकरी बस झाली.
हो घ्या कोलिम.
म्हणजे आजकाल नाचण्याची की तांदळाची नाचणं आहे.
हो घ्या तुम्हाला. भाकरी कशाला तुम्ही?
घे घे, हाय हाय, भात आणलाय शिला बराच.
हा ठीक आहे जर बाई.
कोलिम बोटी आणि नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी आहे. रानातली चव जबरदस्त लागते. तर ही बेरायची होती मळी, तर मशीनने बेरून टाकलेली मळी. पावसाचा काही पत्ताच नाही अजून.
वारं पण मगाशी आमचा सिद्धू म्हणा सकाळी नऊ वाजता मरणाचा पाऊस
सकाळी तर पाऊस भरपूर होता पहाटे दहा अकरा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर पाऊसच नाही काय.
थेंब नाही. मग तो इकडे काय?
काय आता सुरुवात झाली. तर वरची पण बेरून टाकतो, फोडलेली होती मली. तर शिपून शिपून लावलेले अर्धी मली. वरचं बेरायचं होतं ते पण बेरून टाकलं. तर मशीन घेऊन चाललो घरी. चाकं घेऊन ये जा त्याची,
होय आता चल बांधावर सोपा चल बाई पडेल.
आणि थर्मास घेऊन यायला लागेल.
आणतो.
घेऊन येशील की मी घेऊन जाव?
का आहे ना मग आता. तर त्या घेता.
अरे को हे कोपरा आहेत ना, ते मार जरा, खत जरा. अरे कोपरं मग कोपरं ठेवायला राहणारच. हे मशीनचे आता भाले आहेत ते काढतो आणि घरी घेऊन जातो. आता मशीन काकूला देतो. तर चला नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. चला बाय. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा आवडली तर व्हिडिओ.